तब्बल 15 वर्षांची प्रतीक्षा आणि अनेक अडथळ्यांची शर्यत पार करत आज 9 जून रोजी अखेर सोलापूरमधून प्रवासी विमानाचं टेक ऑफ झालं. सोलापूरच्या विमानसेवेचं उद्घाटन करण्यासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis सोलापुरात येणार होते. मात्र ढगाळ वातावरणामुळे सिग्नल मिळत नसल्यानं फडणवीस सोलापूरमध्ये येऊ शकले नाहीत. मात्र केंद्रीय नागरी वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत अखेर सोलापूरच्या विमानसेवेला हिरवा कंदील दाखवण्यात आलाय. सोलापूरच्या विमानसेवेचं घोडे हे गंगेत न्हालंय. सोलापूर ते गोवा विमानसेवेला आजपासून सुरुवात झाली. गेली 14 ते 10 महिन्यांपासून बंद असणारी विमानसेवा ही अखेर आज सुरू झाली. विमानसेवा उद्घाटनाच्या वेळी सकाळी 9:30ची होती. मात्र उपमुख्यमंत्री devendrafadnavis हे 10 वाजले तरी सोलापूरमध्ये आले नव्हते. त्यामुळे सोलापूरकरांच्या मनात पुन्हा एकदा शंकेची पाल चुकचुकली. पण केंद्रीय विमान वाहतूक मंत्री मोहोळ हे सोलापूरमध्ये दाखल झाले आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये सोलापूरमधून विमानसेवेला हिरवा कंदील दाखवण्यात आला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis हे विमानसेवेचं उद्घाटन करण्यासाठी सोलापुरात येण्यासाठी सकाळी 7:30च्या सुमारास मुंबई विमानतळावर येऊन थांबले होते. विमानसेवेच्या उद्घाटनाची वेळ सकाळी 9:30ची होती. मात्र मुख्यमंत्र्यांना येण्यास उशीर होत असल्यानं चलबिचल वाढली होती. मात्र ढगाळ हवामानामुळे सिग्नल मिळत नसल्यानं त्यांचा सोलापूर दौरा अखेर रद्द झाला आहे. मुख्यमंत्र्यांच्या ऐवजी केंद्रीय विमान वाहतूक मंत्री मोहोळ आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत सोलापूर गोवा विमानसेवेला हिरवा कंदील दाखवण्यात आला आहे. या कार्यक्रमाला आमदार विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख, सचिन कल्याण शेट्टी, समाधान आवताडे, देवेंद्र कोटे, रणजितसिंह मोहिते पाटील, उत्तम जानकर, अभिजित पाटील, राजू खरे, खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी आदींची उपस्थिती होती. गोव्यातील विमानतळावरून सकाळी प्रवाशांना घेऊन विमान निघालं. ते विमान सकाळी 11 वाजून 22 मिनिटांनी सोलापूरमध्ये लँड झालं. सोलापूरच्या होटगी रोड विमानतळावरून प्रवासी विमानानं दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी टेक ऑफ केला. त्यानंतर सोलापूरकरांचं विमानसेवेचं स्वप्न अखेर साकार झालं. सोलापूर ते गोवा या 409 किलोमीटर अंतरावरती फ्लाय 91 या कंपनीच्या विमान तिकिटाचा दर हा 3500 ते 5000 दरम्यान असणार आहे. गोवा येथून सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी सोलापूरसाठी विमान उडेल. त्यानंतर 8:30 वाजता सोलापूर विमानतळावर विमान लँड होईल. सकाळी 8:30ला सोलापूरहून तेच विमान गोव्यासाठी उड्डाण करेल. ते 10:15 वाजता गोवा विमानतळावर उतरणार आहे. सोमवार आणि शुक्रवारसाठी हे वेळापत्रक असणार आहे. शनिवार आणि रविवारसाठी गोवा येथून सायंकाळी 4 वाजून 5 मिनिटांनी विमान टेकऑफ करेल. ते सोलापूरमध्ये सायंकाळी 5 वाजून 10 वाजता लँड होईल. त्यानंतर सायंकाळी 5 वाजून 35 मिनिटांनी सोलापूरमधून गोव्यासाठी विमान उड्डाण करेल आणि 6 वाजून 50 मिनिटांनी गोव्यामध्ये विमान लँड होईल. असे फ्लाय 91 या विमानसेवेचं वेळापत्रक असणार आहे.